ह्याच्यात पुरण भरलं, पोळी लाटून घ्यायची, तव्यावर टाकायची. अशा प्रकारे आपण पोळी बनवली आहे.
तुला काय काय घेतलं पुरण बनवायला? हा.
अर्धा किलो चण्याची डाळ, अर्धा किलो साखर, वेलची पावडर, बडीसोपची पावडर आणि सगळं मिक्स करून घेतलेलं.
हा. हो. हा. हा.
आणि आपण पुरण काढलं त्यांचं.
अच्छा, मग आता तू बनवून दाखव मला.
मला आता पोळी बनवून दाखवते.
हा, मग ह्याच्यामध्ये काय टाकणार?
त्याच्यामध्ये आपण पुरण भरणार आहे.
फिनटेक फेस्टिवलसाठी मोदी महाराष्ट्रामध्ये येणार असल्याचं फडणवीसांनी
आपण याच्यात पुरण बनवत भरत आहोत.
हम्म.
याच्यात पुरण भरत आहोत. ह्याच्यात पुरण भरलं, मग असं करून असं त्याचं तोंड दाबून घ्यायचं.
ब्रिटनचे प्रधानमंत्री असे मेट्रो 3चं उद्घाटन हे देखील त्यांचं.
मग आपण ही पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली, ती पोळी तव्यावर टाकायची. पोळीला पलटी मारायची. पोळीला तेल लावून घ्यायचं. आपण पोळीला तेल लावून घेत आहोत. पोळी पलटी मारून घेतो. पलटी मारून झाले की इकडनं पण तेल लावायचं.
मस्तपैकी.
आपली पोळी फुगलेली आहे. अशा प्रकारे आपण पोळी बनवली आहे.
तुम्ही पण बनवा घरी.
अशी पोळी तुम्ही पण बनवून घ्या घरी. <laughs>